आंबेगाव तालुक्यातलं जे वनक्षेत्रावरचं अतिक्रमण होतं ते अतिक्रमण हटवण्याची जी कारवाई केलेली आहे, तर त्याच्या अनुषंगाने प्रेस नोट आम्ही वेळोवेळी दिल्या होत्या. परंतु त्यानंतर जुन्नर वन विभागाने केलेली कार्यवाही ही कायद्याला धरून नाही अशा स्वरूपाचे आरोप वेगवेगळ्या माध्यमातून झाले आणि चुकीच्या माहितीच्या आधारावर झाले. तर ॲक्च्युअल जी खरी माहिती आहे ती माध्यमांपर्यंत पोचावी हा आमचा आजच्या पत्रकार परिषदेचा उद्देश आहे. साधारणपणे आपल्याला कल्पना असेल की 2006ला फॉरेस्ट राईट ॲक्ट नावाचा एक कायदा आला, वन हक्क कायदा. तर त्यामध्ये असं होतं की 2005 पूर्वी, 13 डिसेंबर 2005 पूर्वी ज्या आदिवासी बांधवांचं वनजमिनीवर ताबा आहे, अतिक्रमण आहे किंवा इतर पारंपरिक निवासी म्हणजे ज्यांना 3 पिढ्यापासून त्यांचा ताबा आहे, तर अशा वन हक्कांना मान्य करण्यासाठी एक प्रक्रिया या कायद्याने आणली गेली आणि त्याच्यामध्ये ग्राम वन हक्क समिती, उपविभागावर उपविभागस्तर समिती आणि जिल्हास्तरावर जिल्हास्तरीय समिती जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली अशा समित्या तयार करण्यात आल्या. आणि त्यानंतर आदिवासी बांधव आणि इतर व्यक्तींकडून दावे दाखल करण्यात आले आणि ते दावे वेळोवेळी मान्यसुद्धा करण्यात आले किंवा जे मान्य न म्हणजे मान्य करण्यासारखे दावे नव्हते ते अमान्य करण्यात आले. परंतु त्यानंतर या कायद्याचा गैरअर्थ लावून 2013-14मध्ये महाराष्ट्राबरोबरच या विभागामध्ये सुद्धा, महाराष्ट्रातल्या इतर जिल्ह्यांसोबत या जिल्ह्यामध्ये सुद्धा आणि या विभागामध्ये सुद्धा 2013-14मध्ये वनजमिनीवर ताजी अतिक्रमण करून झाडं तोडून त्या ठिकाणी शेती करायला सुरुवात झाली आणि मोठ्या प्रमाणावर जंगलाचं नुकसानसुद्धा त्यामध्ये व्हायला लागलं. म्हणून मग ती अतिक्रमणं वेळोवेळी निष्कर्षित करण्यासाठी कायदेशीर प्रक्रियेचा अवलंबसुद्धा केला गेला. पण त्यानंतर सुद्धा अतिक्रमण होत राहिली आणि या विभागाचा जर स्पेसिफिकली आपल्याला उल्लेख करायचा असेल तर साधारण 2017मध्ये जुन्नर तालुक्यातली अतिक्रमणं मोठ्या प्रमाणात हटवण्यात आली होती आणि त्यामध्ये वडगाव, कांदळी, खोडद, हिवरेतर्फे नारायणगाव, नगदवाडी, एडगाव यासोबतच इतर गावांमधल्या अतिक्रमणांचा सुद्धा समावेश होता. परंतु या 5 गावांमध्ये पुन्हा अतिक्रमण त्याच व्यक्तींनी केली 2018मध्ये.
यावेळी मात्र वन हक्क दावे दाखल करण्यात आले आणि ते वन हक्क दावे ग्रामस्तर समिती, उपविभाग स्तर समिती आणि अंतिमतः जिल्हास्तर समितीनं ते दावे नाकारले.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.